भगवंतांचा द्वेष करणाऱ्या शिशुपाल इत्यादींना त्यांच्या सारूप्याची प्राप्ती कशी झाली हे तू मला विचारले होतेस. त्याचे उत्तर मी तुला दिले. ब्राह्मणदेव, परमात्मा श्रीकृष्णांचे हे परमपवित्र अवतार चरित्र आहे. दोन्ही आदिदैत्यांच्या वधाचे यामध्ये वर्णन आहे. या प्रसंगामध्ये भगवंतांचा परमभक्त प्रल्हाद याचे चरित्र, भक्ती, ज्ञान, वैराग्य तसेच विश्वाची उत्पत्ती, स्थिती आणि प्रलयाचे स्वामी असलेल्या श्रीहरींचे यथार्थ स्वरूप तसेच त्यांचे दिव्य गुण व लीलांचे वर्णन आहे. देव आणि दैत्य यांच्या उच्चनीच पदांमध्ये कालक्रमानुसार जे महान परिवर्तन होते त्याचेही निरूपण या आख्यानामध्ये केले गेले आहे. ज्याच्याद्वारे भगवंतांची प्राप्ती होते त्या भागवत धर्माचे सुद्धा वर्णन या आख्यानात आहे. अध्यात्मासंबंधीही सर्व वर्णन यात आहे. भगवंतांच्या पराक्रमांनी परिपूर्ण अशा या पवित्र आख्यानाचे जो कोणी श्रद्धेने कीर्तन आणि श्रवण करतो तो कर्मबंधनातून मुक्त होतो. जो मनुष्य परमपुरुष परमात्म्याची ही श्री नृसिंहलीला, सेनापतींच्या सह हिरण्यकशिपूचा वध आणि संत शिरोमणी प्रल्हादाचा पवित्र प्रभाव एकाग्र मनाने वाचतो आणि ऐकतो त्याला भगवंतांचे अभयपद जे वैकुंठ त्याची प्राप्ती होते. या मनुष्यलोकात तुमचे भाग्य फार मोठे आहे, कारण तुमच्या घरी साक्षात परमब्रह्म मनुष्यरूपात गुप्तरूपाने निवास करते. म्हणून साऱ्या जगाला पवित्र करणारे ऋषीमुनी त्यांचे दर्शन घेण्यासाठी तुमच्याकडे येत असतात. महापुरुष नेहमी ज्यांच्या शोधात असतात, जे मायालेश विरहित परमशांत परमानंदानुभव स्वरूप परमब्रह्म आहेत, तेच श्रीकृष्ण तुमचे प्रिय हितैषी, मामेभाऊ, पूज्य, आज्ञाधारक, गुरु आणि स्वतः आत्मा आहेत. शंकर, ब्रह्मदेव इत्यादीसुद्धा आपली बुद्धिपणाला लावूनही ज्यांचे खरेखुरे वर्णन करू शकले नाहीत त्यांची आम्ही मौन, भक्ती आणि संयम यांनीच पूजा करतो. आमच्या या पूजेचा स्वीकार करून भक्तवत्सल भगवान आमच्यावर प्रसन्न होवोत. युधिष्ठिरा, पूर्वी एकदा मोठ्या मायावी मयासुराने रुद्रदेवांच्या कीर्तीला कलंक लावला, तेव्हा याच भगवान श्रीकृष्णांनी पुन्हा त्यांच्या यशाचे रक्षण आणि विस्तार केला. राजाने विचारले, नारद मुने, मयदानवाने कोणत्या कार्यामध्ये जगदीश्वर रुद्रदेवांचे यश नष्ट केले होते आणि भगवान श्रीकृष्णांनी कोणत्या प्रकारे त्यांच्या यशाचे रक्षण केले? नारद म्हणाले, याच भगवान श्रीकृष्णांकडून शक्ती प्राप्त करून घेऊन एकदा देवांनी युद्धामध्ये असुरांना जिंकले होते. त्यावेळी असुर मायावी असुरांचे परमगुरु मयदानवाला शरण गेले.
शक्तिशाली मयासुराने सोने, चांदी आणि लोखंड यांची तीन नगरे निर्माण केली. ती इतकी विलक्षण होती की त्यांचे येणे जाणे समजून येत नसे. त्यात अपरिमित युद्धसामग्री भरलेली होती. युधिष्ठिरा, दैत्य सेनापतींच्या मनात तिन्ही लोक आणि त्यांचे लोकपती यांच्याविषयी पूर्वीचा वैरभाव होताच. आता त्याची आठवण येऊन त्या तीन विमानांच्या द्वारा त्यात लपून बसून ते सर्वांचा नाश करू लागले. तेव्हा लोकपालांसह सर्व प्रजा भगवान शंकरांना शरण गेली आणि त्यांना प्रार्थना केली की प्रभो, त्रिपुरात राहणाऱ्या असुरांनी आमचा नाश करण्याचे ठरविले आहे. आम्ही आपले आहोत म्हणून देवादिदेवा आमचे रक्षण करा. त्यांची प्रार्थना ऐकून भगवान शंकर करुणेने देवांना म्हणाले, भिवू नका. नंतर त्यांनी धनुष्याला बाण लावून तिन्ही नगरांवर सोडला. त्यांच्या त्या बाणांपासून सूर्यमंडलातून निघणाऱ्या किरणांप्रमाणे इतर अनेक बाण बाहेर पडले. त्यातून आगीचे जणू काही लोळ येत होते. त्यामुळे ती नगरी दिसेनाशी झाली. त्या बाणांच्या केवळ स्पर्शाने नगरातील सर्वजण निष्प्राण होऊन पडले. महायोगी मयाने दैत्यांना उचलून आणले आणि अमृताच्या विहिरीत टाकले. त्या सिद्ध अमृतरसाचा स्पर्श होताच असुरांचे शरीर अत्यंत तेजस्वी आणि वज्राप्रमाणे सुदृढ झाले. ढगांना इतस्ततः करणाऱ्या विजेच्या लोळाप्रमाणे ते उठून उभे राहिले. श्री विष्णूंनी जेव्हा पाहिले की आपला संकल्प सिद्धीस न गेल्यामुळे महादेव विषण्ण झाले आहेत, तेव्हा त्या असुरांवर विजय मिळवण्यासाठी त्यांनी एक युक्ती केली. हेच भगवान विष्णू त्यावेळी गाय झाले आणि ब्रह्मदेव वासरू झाले. मध्यान्ह समयी दोघेही त्या तीन नगरात गेले आणि त्या सिद्धरसाच्या विहिरीत सर्व अमृत त्यांनी पिऊन टाकले. त्या विहिरींचे रक्षक जरी या दोघांना पाहत होते तरी भगवंतांच्या मायेने मोहित झाल्यामुळे त्यांना ते रोखू शकले नाहीत. महामायावी मयासुराला ही गोष्ट समजली तेव्हा ती दैवगती आहे याचे स्मरण होऊन त्याला कोणत्याही प्रकारचा शोक झाला नाही. शोक करणाऱ्या अमृतरक्षकांना तो म्हणाला, देव, असुर, मनुष्य किंवा कोणताही प्राणी स्वतःसाठी, दुसऱ्यासाठी किंवा दोघांसाठीही जे प्रारब्धाचे विधान असेल ते बदलू शकत नाहीत. यानंतर भगवान श्री विष्णूंनी आपल्या शक्तींच्या द्वारा भगवान शंकरांच्या युद्धाची सामग्री तयार केली. त्यांनी धर्मापासून रथ, ज्ञानापासून सारथी, वैराग्यापासून ध्वज, ऐश्वर्यापासून घोडे, तपश्चर्येपासून धनुष्य, विद्येपासून कवच, क्रियेपासून बाण आणि आपल्या इतर शक्तींपासून पुष्कळ अन्य वस्तू निर्माण केल्या. त्या सामग्रीने सज्ज होऊन भगवान शंकर रथावर आरूढ झाले आणि त्यांनी धनुष्य बाण धारण केले. अभिजित मुहूर्तावर भगवान शंकरांनी धनुष्यावर बाण चढविला आणि ती तिन्ही दुर्भेद्य पुरे भस्मसात करून टाकली. युधिष्ठिरा, त्याचवेळी स्वर्गात दुदुंबी वाजू लागल्या. शेकडो विमानांची गर्दी झाली. देव, ऋषी, पितर आणि सिद्धेश्वर आनंदाने जय जयकार करीत पुष्पवर्षाव करू लागले. अप्सरा नाचू आणि गाऊ लागल्या. युधिष्ठिरा, अशा प्रकारे त्या तिन्ही पुरांना जाऊन भगवान शंकर त्रिपुरारी झाले आणि ब्रह्मादिकांनी केलेली स्तुती ऐकत आपल्या धामाकडे निघून गेले. आत्मस्वरूप जगद्गुरू भगवान श्रीकृष्ण आपल्या मायेने अशा प्रकारे ज्या मनुष्यासारख्या लीला करतात त्याच अनेक लोकपावन लीलांचे ऋषी गायन करतात. आता मी तुला आणखी काय सांगू ते सांग. अध्याय 10वा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्या संहिताया सप्तमस्कन्धे युधिष्ठिर नारद संवादे त्रिपुरविजयो नाम दशमोऽध्यायः. ऋषिकेशमेवाग्मनकाय जातं हरे ज्ञानतो ज्ञानतो विश्वसाक्षिन् क्षमस्वापराधं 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 प्रभो क्लिन्नचित्त. श्रीकृष्णार्पणमस्तु. मला येवडी घाल भिक्षा समर्था, मुखे नित्यगावी तुझी गुणगाथा. घडोपाद सेवा तुझ्या किंकराला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला. श्री सद्गुरु चरणारविंदार्पितमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.